हॅलो गाईज, कसे आहात? माझं नाव ज्योती. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे फुटाण्याची चिक्की. भरपूर छान असते, खायला पण स्वादिष्ट असते आणि भरपूर प्रोटीनयुक्त असते. आपले पाठदुखी, गुडघेदुखी हे सगळं काही आपण हे सगळं काही आपण विसरून जात अशी काहीतरी चिक्की आहे. चला मग आता बनवण्याची सुरुवात करू. मी इथं एक वाटी फुटाणे घेतले आहे, त्याचे सालटे वगैरे सगळे काढून टाकायचे. आपण चिक्कीला सकाळी दोन चिक्क्या आणि एक ग्लासभर दूध गरम करून कोमट पिऊ शकतो. सकाळ सकाळी भुकेल्या पोटी छान असतं. आणि बघू शकता आपण इथे सालटे वगैरे काढून घेतले. फुटाणे पूर्ण एक वाटी घ्यायचे. तसाच एक वाटी आपण गूळ खिसून घ्यायचा. गूळ पण खूप हेल्दी असतो. गुळाने आपलं डायजेशन भरपूर छान होतं. गूळ हा आपला रक्त वगैरे साफ करतो किंवा रक्त वाढण्यास मदत होते. आपण शेंगदाण्याची चिक्की तर खातोच, पण कधी फुटाण्याची चिक्की खाल्ली का? भरपूर अशी लाभदायक असतो. तुम्ही नाही नक्की ट्राय करा. खायला पण भरपूर छान लागते आणि बनवणं भरपूर इझी आहे. हे बघू शकता मी तिथं त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतला आहे. गॅस ऑन करायचा, कढाई ठेवायची. कढाई थोडी नॉर्मल तापल्यानंतर आपण एक चम्मच तूप घ्यायचं. मी इथं गावरान तूप घेतलं आहे. आपल्या तुपाने तुपाने चिक्कीला भरपूर शायनिंग येते आणि दिसायला पण भरपूर छान दिसते, मार्केटसारखी दिसते. त्याच्यामुळे एक चम्मच तूप घेतलं आहे. तूप गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आणि त्याच चमच्याने, तुपाच्या चमच्याने
त्याच चमच्याने पाणी पण घ्यायचं. एकच चमच पाणी वापरायचं इथं.
हे बघू शकता तुम्ही. आणि गॅस आपला मंद आचेवरच घ्यायचा, जास्त हाय फ्लेम नाही ठेवायचं आहे आपल्याला इथं. मंद आचेवर सतत हलवत राहायचं. हे बघू शकता तुम्ही, सतत त्याला हलवत राहायचं. बघू शकता आपला गूळ वगैरे किसूनच घ्यायचा, त्याला जा मोठे खांड वगैरे नाही ठेवायचे, मग लवकर मेल्ट नाही होत तो. हे बघू शकता आपला गूळ मेल्ट होतोय. अशा प्रकारे चिक्की करून बघा, भरपूर छान लागते खायला. लहान मुलं ते एकदम बेस्ट खातात. बाहेरचे चॉकलेट देण्यापेक्षा घरची वस्तू द्यायची घरगुती, हे त्यांच्या शरीराला भरपूर पौष्टिक असते. आणि फुटाणे ते तुम्हाला मी जेवढे त्याचे लाभ सांगितले तेवढे कमी आहे. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा.
पाक बनवायला काही जास्त वेळ वगैरे लागत नाही. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी.
हे बघू शकता कसे मस्त बबल्स येत आहे. एक वाटी घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये दोन तीन बूंद टाकून बघायचा आपला आपण जो पाक करतोय तो. हे बघू शकता अजून नाही झाला आहे, अजून आपण त्याला पाच दहा मिनटं होऊ देऊ. आणि चुटकीभर सोडा घ्यायचा खाण्याचा, तो पण टाकायचा. हे बघू शकता तुम्ही कसा फ्लफी होतोय मस्तपैकी, एकदम छानपैकी पाकाचा कलर आपला चेंज झालेला आहे, कॉफीसारखा दिसतोय. हे बघू शकता तुम्ही, काही जास्त वेळ वगैरे लागत नाही. अजून बघा पाच दहा मिनिटांनी चेक करून बघायचा.
आणि त्याला सतत हलवत राहायचं आणि मंद आचेवर ठेव आचेवरच होऊ द्यायचा. हे बघू शकता तुम्ही कसं मस्तपैकी फ्लफी झाला आहे आपला. हे बघू शकता, मी इथं दाखवते तुम्हाला, थंड झाल्यानंतर तो लगेच कळतो. हे बघू शकता, आसानीने आपला पाकाचा तुकडा लगेच तुटतोय. आपला ऑलमोस्ट इथं पाक झालेला आहे. पाक झाला आपला की आपण त्याच्यामध्ये आपले जे फुटाणे होते ते फुटाणे टाकून द्यायचे, चांगले हलवून घ्यायचे, त्यांना एकजीव करून घ्यायचा पाकाला आणि फुटाण्याला. मी इकडे ताटाला तूप लावलेलं आहे, पूर्ण तूप लावून घ्यायचं किंवा बटर पेपर असेल तर बटर पेपर घ्यायचा. अगोदरच ताटाला तूप लावून ठेवायचं, जे माझ्याकडनं रेकॉर्ड किंवा शूट नाही झालं. आणि चांगलं पसरवून घ्यायचं आपले जे चिक्केचं सारण आहे. हे बघू शकतो तुम्ही अशा पद्धतीने. नाही तर असं पसरवता आलं तर आपण छोटी प्लेट घ्यायची, त्याला तूप लावून घ्यायचं आणि त्याला तांबा किंवा प्लेट किंवा वाटी काही पण तुम्हाला जे असेल तुमच्याजवळ त्याला तूप लावून घ्यायचं आणि त्याला चांगल्यापैकी मस्त रगडून घ्यायचं, जसं आपण पोळी लाटतो तशी. हे बघू शकता कसे तूप लावून दाखवते मी तुम्हाला. आणि लगेच आपण त्याला प्रेस करून घेऊ चांगलं. हे बघू शकता कशी शायनिंग मारते मस्त आपली चिक्की. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघू शकता तुम्ही, खायला पण भरपूर छान लागते बरं का. लहान मुलं तर आपण त्याला चॉकी समजून द्यायचं त्याला आणि त्यांना असं कटचा कट देऊन द्यायचे. नंतर मग आपण सुकल्यानंतर कट द्यायला जाऊ तर तुटते मग ती. अगोदरच इथं मार्जिन करून ठेवायची आपली. तुम्हाला जसा शेप असला तसा शेप तुम्ही देऊ शकता याच्यामध्ये, तुम्हाला जसा आवडत असला तसा. हे बघू शकता किती छान दिसते ना, खायला पण भरपूर स्वादिष्ट लागते आणि पौष्टिक आणि एवढी लाभदायक आहे तुम्हाला सांगू शकत नाही. हे बघू शकता तुम्ही मस्त आपली चिक्की तयार आहे इथं. हे बघा किती मस्त दिसते, खायला पण भरपूर छान लागते. घरी इझी प्रकारे आपली चिक्की तयार आहे. मार्केटून आणण्यापेक्षा तर बरं आहे ना. मग तुम्ही आता विचार करा, तुम्हाला चिक्की खायचे का फुटाणे किंवा गूळ खायचं आहे का चिक्की खायचे, कोणती तुम्हाला सोपी वाटेल आणि तुम्ही सकाळ सकाळी खाऊ शकता. माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. चलो बाय.